नमस्कार, मी दीपाली. आपण पाहताय स्टार महाराष्ट्र न्यूज. आज आपल्याबरोबर अभिनेत्री संजीवनी कोंडे देशमुख आहे, जिचा चित्रपट सासूबाईचा साखरपुडा हा येत्या 9 फेब्रुवारीला रिलीज होतोय. त्याच पार्श्वभूमीवर आपण तिच्याशी गप्पा मारूया, तिच्याकडून जाणून घेऊयात. संजीवनी, तुझं खूप खूप स्वागत आहे आमच्या या कट्ट्यावर.
Thank you, धन्यवाद.
संजीवनी, मला पहिलाच प्रश्न विचारावा लागेल आणि विचारायला आवडेल की तुझी जर्नी कशी सुरू झाली, चित्रपटसृष्टीकडे कशी वळाली?
चित्रपट हा माझा पहिलाच आहे, पण मी ह्यापूर्वी रंगभूमी केली आहे, बालगंधर्व वगैरे. माझा जो बेस आहे हे नाटक बेस आहे.
अच्छा,
मी नाटकापासून सुरुवात केली आणि हा माझा पहिला चित्रपट आहे.
मग हा पहिला प्रोजेक्ट तुला कसा मिळाला?
तसा बघायला गेलं तर नाटकाचाच बेस जो आहे पुणेकरांचा तो कामी येतो अशा ठिकाणी. आणि तुमचा जो आवाज असतो किंवा तुम्हाला त्याची माहिती असते त्या आर्टिस्टला किंवा त्यांची जी शब्दफेक असते ती आवर्जून कॅच केली जाते चित्रपटासाठी.
हां,
कारण नाटक करणे रंगभूमीवर, कारण ते लाईव्ह आहे, आणि चित्रपट करणे कट कट कटमध्ये खूप फरक आहे तो एक्सपिरियन्स.
मग ही भूमिका साकारताना म्हणजे तुझी नेमकी भूमिका काय याच्यामध्ये?
माझा यात रोल वहिनीचा आहे आणि ह्या चित्रपटात जो रोल मला दिला गेला आहे तो अगदी पॉझिटिव्ह आहे. तो विषय, आशय जो घेतला गेला आहे त्यात खूप सुंदर घेतला आहे त्याच्यात आणि मी तो रोल सपोर्टिव्ह असल्यामुळे उठून येतोय आणि मला तो जेन्युइनली खूप आवडला होता. जेव्हा ती स्क्रिप्ट माझ्याकडे आली की तुम्हाला हा रोल करायचा आहे, मी विदिन सेकंड म्हटलं की नाही मला करायचा आहे, मी करतीये.
म्हणजे मग तू खऱ्या लाईफ मधली तू आणि ही भूमिका याच्यामध्ये फरक आहे की तू तशीच आहेस?
नाही, मी अगदी तशीच आहे. कारण हा जो विषय मांडलाय विधवा आणि विधूर त्यांनी परत लग्न करावं, हा जो विषय आहे तर आपण तितकं सिरियसली घेतलेलं नसतं तो विषय. पण जेव्हा तो विषय माझ्यापर्यंत आला आणि <clears throat> शूटला वेळ होता वगैरे, <clears throat> त्या विचार केला की आजूबाजूला हे घडतंय समाजात आणि खरंच की त्यांना आधाराची गरज असते.
खरंय.
तर मग आपण आपल्या आजूबाजूला म्हणजे माझ्या तर अशा कितीतरी कलिग्ज आहेत की यंग फेजमध्ये त्या विधवा झाल्यात, पण समाज त्याला पटकन तयार नाही होत की सेकंड मॅरेज मग कसं होणार, मग तिला एखादं मूलबाळ असेल किंवा त्याला एखादं मूलबाळ असेल तर मग सेकंड मॅरेजला का जा, मग त्याच्याकडे बघून तुमचं आयुष्य जगा, हा एक पार्ट झाला. पण माझ्या चित्रपटाचा विषय जो आहे तो असा आहे की विधवा आणि विधूर जे 50-60 मध्ये त्या आधार नसतो त्यांना, अशा वेळी त्यांनी लग्न करावं का, मग करावं, त्यांना गरज असेल आधाराची, ती गरज फक्त शारीरिकच नसते, त्यावेळी त्या एजमध्ये ती मानसिक गरज असते. एकमेकांना कोणीतरी हक्काचं असावं, कारण मुलं मोठी झालेली असतात. अशा वेळी ते त्यांचं करिअर बघत असतात, त्यांना कुठेतरी सक्सेस व्हायचं असतं, धडपडत असतात, त्यांची चूक नसते, पण ते वेळ नाही देऊ शकत तितका, असं मला तरी वाटतं.
बरोबर.
खरंच म्हणजे हा चित्रपट जो आहे तो प्रेक्षकांना विचार करायला लावणार आहे.
अगदी अगदी.
मग तुला काय वाटतं की जेव्हा हा चित्रपट येईल, हा रिलीज होईल, तेव्हा लोकांवर किंवा प्रेक्षकांवर किती प्रभाव टाकेल?
100%. कारण सगळ्यांना माहिती आहे, जशी मी आहे ॲज अन आर्टिस्ट म्हणून मी जेव्हा काम करत होते, पण नुसता माणूस म्हणून जर विचार करायला गेलो तर हे आजूबाजूला घडतंय ना.
अगदी.
मग मी जेव्हा माझ्याकडे स्क्रिप्ट आली तेव्हा विचार करायला डीपली विचार केला. आता चित्रपट बघितल्याच्या नंतर तो पॉझिटिव्ह वेनी जेव्हा सांगतोय, सोल्युशन देतोय, तुम्हाला गरज आहे तर मनमोकळेपणाने बोला, त्यावर भाष्य करा आणि घरच्यांना कसं पटवून दिले. कारण मी वहिनी आहे त्या भूमिकेत जेव्हा जाते तेव्हा मी त्यांना म्हणतीये की तुम्ही करा हे. मला तरी असं वाटतं, कारण माझे दीर म्हणजे ह्या रोलमध्ये जे दीर आहेत, मेन लीडचं कॅरेक्टर आहे, त्यांनी सेकंड म्हणजे लग्न करायचं त्यांना परत एकदा पुन्हा एकदा, आणि करो की नको ह्या कशमकशमध्ये आहेत ते.
हां, हां. हं, हं, हं. ओके, हां.
तर मग त्यांचा भाऊ त्याला विरोध करतो, म्हणजे माझा नवरा त्याला विरोध करतो. पण ॲज अन लेडी म्हणून मला असं वाटतं नाही, दादांनी दुसरं लग्न करावं, आधार शोधावा.
हं.
कारण ते काय करतायत, भाऊ वहिनी त्यांचा मुलगा ह्यातच ते रमलेत. पण मन मोकळं करायचं, मनापासून एखाद्या ठिकाणी सुख दुःख वाटायची आहेत तर मग आधाराला कोण हवंय? माणूस नक्कीच हवाय त्यांना. आम्ही तितकासा वेळ नाही देऊ शकत. म्हणून मला वाटतं की नक्की नक्की चित्रपटगृहात जाऊन बघण्यासारखा आहे. त्याची मांडणी ज्याप्रमाणे केली आहे, म्हणजे अगदीच तो विषय खूप सिरियस आहे, हार्ड आहे असा नाही. चित्रपट निर्मात्यांनी चित्रपटच असा निर्माण केलाय की एंटरटेनमेंट झालं पाहिजे. मग काही रोमॅन्टिक सीन्स आहेत का, कॉमेडी तर एवढी भन्नाट झाली आहे की तुम्ही बघाल तेव्हा हसालही.
अगदी. मग तू आत्ता म्हटलंस की कॉमेडी इतकी भन्नाट झाली, मग काय नेमकी गमती जमती घडल्या किंवा तुला एखादा किस्सा आठवतो का त्यातला?
हो हो, अगदी खूप. म्हणजे माझं जेव्हा शूट चालू होतं, मला मुलगा आहे त्याच्यात एक छोटा, तर तो नॅचरली जेव्हा ऍक्टिंग करायचा, जेव्हा त्याचं कॅरेक्टर प्ले करायचा, तेव्हाही कॉमेडी घडायची, सेटवर कॉमेडी.
हां. हां.
आणि त्या त्या काय म्हणतात त्याला, नॅचरल त्या फ्लोमध्ये त्याचं शूटही झालं नाही, मला समजलंही नाही.
हां.
आणि ते तुम्ही आता मोठ्या पडद्यावर, मोठ्या स्क्रीनवर बघणार आहात.
नक्कीच. संजीवनी, तू म्हटलीस की तू रंगभूमीकडून इकडे वळाली.
हा.
आता रंगभूमी म्हणजे अगदी लाईव्ह परफॉर्मन्स असतो आणि लाईव्ह तिथल्या तिथे तुला ऑडियन्सची रिॲक्शन मिळते.
हो हो.
मग जेव्हा तू ते करत होतीस आणि आता जेव्हा तू चित्रपट केलास, हा तर तुला बॉक्स ऑफिसवर कळणार आहे की त्याचा रिझल्ट काय असणार आहे.
रिझल्ट काय?
काय वाटतं दोन्हीमध्ये फरक आणि तुला काय आवडतं?
अगदी तुझ्या शेवटचं म्हटलीस ना की बॉक्स ऑफिसला गेल्याच्या नंतर मला ते समजणार आहे की ते माझ्या कॅरेक्टरचं काय भवितव्य आहे. पण जेव्हा तुम्ही रंगभूमी करता, लिटरली तुला सांगते, जोपर्यंत आपण एंटर करतो ना, असं धडधडत असतं अक्षरशः. कारण पुढे माणसं बसलेली असतात, तुमचं लाईव्ह परफॉर्मन्स असतो, तुमचा छोटा आवाज, मोठा आवाज, मोठा आवाज तुम्हाला लावायचा असतो आणि शेवटपर्यंत तुम्हाला आवाज जायला लागतो. पण जेव्हा मी चित्रपट करत होते, टेकमध्ये असतं ते सगळं, उलट तेव्हा मला काहीच नाही वाटलं. पण मला चित्रपटापेक्षाही ड्रामा म्हणजे नाटक <clears throat> फार आवडतं करायला, कारण तिथे दाद ही पटकन मिळते, शिट्ट्या पटकन मिळतात.
नक्कीच. पण हा चित्रपट सुद्धा इतका विचार करायला लावणार आहे, हा याच्याकडून सुद्धा नक्कीच चांगला रिस्पॉन्स मिळेल.
हो हो. मलाही असं वाटतं की समाजाने आता हा बदल गरजेचा आहे. चित्रपट हा तयार करण्याच्या मागची भूमिका पण डिरेक्टर लोकांची किंवा प्रोड्युसर लोकांची हीच आहे की तो विषय जो आहे तो घुसमटत राहिला आहे समाजामध्ये, तर तो आता तुम्ही चर्चेत आणा. जर घरात असं कोणी असेल तर तुम्ही सगळ्यांनी बसून, फॅमिली मेंबर्सनी बसून त्यावर विचार करा. त्या व्यक्तीला मन मोकळं करायला त्याच्या आधाराची एखादी व्यक्ती असावी. वाटतंय खरं सगळ्यांना, पण कधी तेवढा सिरियसली तो विषय घेतला नाही, तर तो नक्कीच घ्यावा.
बरोबर. नक्की. संजीवनी, तुझे आगामी चित्रपट कुठे आहेत?
चित्रपट आणि मी काही वेब सिरीज पण करतेय, पण तुम्हाला थोडा वेट करावा लागेल त्यासाठी.
नक्कीच, म्हणजे चित्रपट आणि वेब सिरीज सुद्धा.
वेब सिरीज आहे, चित्रपट आहे, काही ॲड शूट्स आहेत, पण त्या इनफ्लो आहेत, तुम्ही नक्की बघाल त्या.
नक्कीच. नक्कीच प्रेक्षक नक्कीच नक्कीच वाट बघतील.
अगदी.
आणि मला एक प्रश्न विचारायचा, आता चित्रपटसृष्टीत तर तू पाऊल ठेवलंच, बॉलिवूड करायला आवडेल का?
का नाही आवडणार? म्हणजे एखादी चांगली भूमिका किंवा असं नाही म्हणत आहे की मला लीडच हवंय किंवा काय, पण मला जिथे मी चांगली फिट होते, जिथे मला करायला तर जाम आवडेल. कोणी संधी दिली तर मी नक्की करेन. आणि बॉलिवूड मराठी दर्जा दोघांचाही चांगला आहे.
अगदी हो.
मराठीत पण आता इतके चांगले विषय येत आहेत की कधी आपण त्याचे विचारही केलेला नसतो. पण आता हिंदीमध्ये पण कुठलाही आर्टिस्ट असो, त्याची इच्छा दोन्हीकडे असते. सो आपण स्वप्नही बॉलिवूडचं पाहतो, तसंही मी आर्टिस्ट म्हणून मीही पाहते.
बरोबर.
काम अगदी चांगलं आलं तर मी नक्कीच करणार.
आणि कुठल्या दिग्दर्शकाबरोबर मराठी किंवा हिंदी तुला काम करायला आवडेल? दोन्ही सांग, म्हणजे मराठी सुद्धा आणि हिंदी सुद्धा.
नाही, माझं लेबल नाही आहे असं कुठल्या ह्याच्याबरोबर, कारण खूप फेम झालं आणि खूप, कारण काही लोक अगदी डाऊन टू अर्थ, अगदी शून्यातून उभे आले डिरेक्टर, काही असे पण आहेत त्यांच्याकडे कथानक खूप सुंदर असतं, मग ते रेखाटायचं की नाही का, तर ते आत्ता त्यांची नवीन सुरुवात आहे असं म्हणून नाही चालत.
हम्म. हम्म, हम्म.
ती विषय किती गंभीर आहे किंवा विषयाचा आशय विषय किती चांगला आहे, समाज प्रबोधन करणारा किती आहे, एंटरटेनमेंट करणारा किती आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं.
संजीवनी, आज तू इथे आलीस आणि आमच्याशी इतक्या छान गप्पा मारल्यात आणि तुझा आगामी चित्रपट जो आहे सासूबाईंचा साखरपुडा हा येत्या 9 फेब्रुवारीला रिलीज होतो आणि हा नक्कीच यशस्वी होईल. आमच्या स्टार महाराष्ट्र न्यूज परिवारातर्फे तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. आणि सगळ्यांनी, मराठी प्रेक्षकांनी नाही, सगळ्यांनी महाराष्ट्रात सर्वत्र प्रक्षेपित तर म्हणजे प्रदर्शित तर होतोच आहे, त्यांनी चित्रपटगृहात जाऊन चित्रपट बघण्यासारखा आहे आणि बघावा.
नक्की बघा.
Thank you.
नमस्कार.